Cohance Life Sciences Limited. Pharma company Cohance Life Sciences लिमिटेडमध्ये प्रमोटर युनिट Jusmiral Holdings ही ब्लॉक डीलद्वारे एक पॉईंट पंच्याण्णव कोटी शेअर्स विकण्याच्या तयारीत आहे. हा करार दोनशे दशलक्ष डॉलर्स म्हणजेच सुमारे एक हजार सहाशे ऐंशी कोटी किमतीचा आहे. या डीलचे व्यवस्थापन I I F L Capital एकमेव ब्रोकर म्हणून करणार आहे. या ब्लॉक डीलनंतर प्रमोटरची हिस्सेदारी कमी होणार आहे. कोचिन लाईफ सायन्सेस ही एक प्रमुख सी डी एम ओ म्हणजेच contract development and manufacturing organisation company आहे, जी ए पी आय म्हणजेच ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स आणि इंटरमिडिएट्स तयार करते. कंपनीचे मुख्यालय हैदराबाद येथे आहे आणि तिची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली. मे दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीचे नाव सुवेन फार्मास्युटिकल्सवरून बदलून Cohance Life सायन्सेस असे ठेवण्यात आले आहे. Cochin Shipyard. डिफेन्स सेक्टरमधील कंपन्यांच्या शेअर्समध्ये बुधवारीच्या व्यवहारामध्ये वाढ दिसून आली आहे. या सेक्टरमध्ये गेल्या चार दिवसांपासून सातत्याने वाढ होत आहे. आता या सेक्टरमधील एका स्टॉकमध्ये ही गुरुवारी हालचाल दिसू शकते. Cochin Shipyard ने बुधवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की त्यांना ओ एन जी सीकडून रिपेअर वर्क ऑर्डर मिळाली आहे. डिफेन्स स्टॉकमध्ये वाढ होण्याची मुख्य कारणे म्हणजे सरकारच्या पॉलिसी आणि कंपन्यांशी संबंधित सकारात्मक बातम्या आहेत. सरकारने डिफेन्स प्रोक्युरमेंट मॅन्युअल दोन हजार पंचवीसला मंजुरी दिली आहे. या मॅन्युअलमुळे संरक्षण खरेदी प्रक्रिया जलद आणि पारदर्शक होणार आहे, ज्यामुळे कंपन्यांना वेळेवर ऑर्डर मिळतील. तसेच डिफेन्स प्रोडक्शन आणि प्रोक्युरमेंटमध्ये देशातील कंपन्यांचा सहभाग वाढेल आणि त्यांना अधिक प्रोजेक्ट्स मिळण्याची संधी मिळेल. Yes Bank. Private sector bank Yes Bank संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे, ज्यामुळे गुरुवारी पुन्हा एकदा या शेअरवर गुंतवणूकदारांचे लक्ष राहणार आहे. ही बातमी हिस्सा विक्रीशी संबंधित आहे, त्यामुळे अठरा सप्टेंबरला या शेअरमध्ये हालचाल दिसू शकते. रेग्युलेटरी फायलिंगनुसार S B I, Federal Bank आणि Bandhan Bank यांनी येस बँकमधील हिस्सेदारी विकली आहे. ही हिस्सेदारी जपानच्या सुमिटोमो मित्सुई बँकिंग कॉर्पोरेशनला विकण्यात आली आहे. हा करार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाला असून ह्यात एकूण पंचेचाळीस पॉईंट पस्तीस कोटी शेअर्स एकवीस पॉईंट पन्नास रुपये प्रति शेअर ह्या किमतीत विकले गेले.
Waaree energies. B S E दोनशेमध्ये समाविष्ट electrical equipment company Waaree energies हिने माहिती दिली आहे की कंपनीने Indosolar मधील आपली हिस्सेदारी विकणार आहे. Waree energies ही इंडो सोलरची प्रमोटर कंपनी आहे. कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत सांगितले की ही विक्री किमान सार्वजनिक भागभांडवल म्हणजेच मिनिमम पब्लिक शेअर होल्डिंग नियमांचे पालन करण्यासाठी केली जाणार असून ती ऑफर फॉर सेल ह्या मार्गाने केली जाईल. वारी एनर्जीजचा शेअर बुधवारी अर्ध्या टक्क्यापेक्षा जास्त वाढीसह बंद झाला. Vedanta. सरकारने Vedanta च्या डीमर्जर योजनेवर राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरण म्हणजेच एन सी एल टी मध्ये आक्षेप नोंदवला आहे. सरकारने चार प्रमुख मुद्दे मांडत सांगितले की या योजनेनंतर व्यावसायिक जोखीम वाढू शकते. सरकारच्या ह्या विधानानंतर Vedanta लिमिटेडच्या शेअर्समध्ये बुधवारी सतरा सप्टेंबर रोजी घसरण झाली. शेअरमध्ये तीन टक्क्यांपर्यंतची घसरण दिसली आहे. Carraro India. Motilal Oswal यांनी ऑटो कंपोनंट निर्माता कंपनी कॅरोरा इंडियामधून आपला पूर्ण किंवा बहुतांश गुंतवणूक काढून घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी मोतीलाल ओसवाल यांनी ब्लॉक डीलच्या माध्यमातून मोठी हिस्सेदारी विकली आहे. ह्या स्टॉकला बाजारात लिस्ट होऊन एक वर्षही झालेले नाही आहे. ह्या काळात कंपनीच्या इश्यूमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा सौदा तोट्याचा ठरला आहे. बुधवारच्या व्यवहारामध्ये हा स्टॉक शून्य पॉईंट आठ टक्क्यांच्या घसरणीसह बंद झाला आहे.